नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक आणि मुंबई परिसरातील इतर महापालिकांच्या निवडणुका, प्रामुख्यानं मुंबई महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोघंजणं एकत्र आले. या महायुतीचा गेले कित्येक दिवस गाजावाजा चाललेला होता. अखेर ती युती जाहीर झाली आणि आता ठाकरे ब्रँड तयार झालेला आहे. मराठीच्या मुद्द्यावरती हे दोघंही भाऊ 20 वर्ष गेले दुरावलेले भाऊ एकत्र आलेले आहेत वगैरे वगैरे असं त्याचं विश्लेषण सुरू आहे. प्रत्यक्षात ठाकरे ब्रँड म्हणजे काय? ठाकरे ब्रँड किंवा ठाकरेंची झालेली युती म्हणजे काय? तर ठाकरे आणि ठाकरेंची झालेली युती. खूप वर्षापूर्वीपासून एक कार्यक्रम महाराष्ट्रातला अतिशय लोकप्रिय आहे, विसुभाऊ बापट यांचा. त्यांच्या कार्यक्रमाचं नाव आहे कुटुंब रंगले काव्यात. म्हणजे सगळे कुटुंबातले लोक एकत्र बसून काव्याचा आस्वाद घेतात. त्यांच्या कार्यक्रमातही तशीच त्याची एकूण आपण जो स्वरूप पाहिलं तर अनेक सगळेजण एकत्र बसून तो कार्यक्रम पाहतात, ऐकतात, त्याचा आनंद लुटतात. म्हणून कुटुंब रंगले काव्यात. तसं जर आपण आता राजकारणामध्ये जर पाहिलं, अगदी ठाकरे ब्रँडची जरी युती आपण जरी धरली तरीसुद्धा कुटुंब रंगले राजकारणात असं म्हणायची वेळ आलेली आहे, असं एकूण दिसतंय. म्हणजे आता पहा की स्वतः उद्धव ठाकरे म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव आमदार आदित्य ठाकरे, इकडं मनसेचे प्रमुख राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे, इकडं परत ठाकरेंचे काही कुटुंबीय, काही नातेवाईक, असा मिळून तो एक ब्रँड तयार झालेला आहे. म्हणजे एका घराण्यातलीच ही एकत्र सगळी आलेली मंडळी आहेत. अर्थात याबद्दल काही फक्त ठाकरे घराण्यालाच किंवा ठाकरे कुटुंबालाच दोष द्यायला पाहिजे असं नाही. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सुद्धा अशीच अनेक घराणी आलेली आहेत आणि कुटुंब रंगले राजकारणात अशीच सगळीकडे परिस्थिती आहे. आता लोकसभेत किंवा राज्यसभेत जर आपण पाहिलं तर स्वतः सोनियाजी गांधी ह्या राज्यसभेमध्ये आहेत. इकडं स्वतः राहुल गांधी काँग्रेसचे नेते हे लोकसभेमध्ये आहेत. प्रियांका वाड्रा या त्यांच्या भगिनी असलेल्या त्या पुन्हा लोकसभेमध्ये आहेत. म्हणजे तीन जण एकाच कुटुंबातले आहेत. <laughs> तशीच परिस्थिती उत्तर प्रदेशातल्या मुलायमसिंग यादव यांच्या वारसदारांची आहे. अखिलेश यादव तर खासदार आहेतच, परंतु त्यांचेसुद्धा अनेक नातेवाईक खासदार, आमदार असे आहेत आणि ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अनेक जण वेगवेगळ्या पदावरती होते. म्हणजे तिथे सुद्धा कुटुंब रंगले राजकारणात अशीच परिस्थिती आहे.
इकडं बिहारमध्ये तर स्वतः लालू प्रसाद यादव, त्यांच्या पत्नी, त्यांचे थोरले चिरंजीव, त्यांचे धाकटे चिरंजीव, त्यांची कन्या, अशी सगळी माणसं राजकारणात. त्यामुळं तिथंही काही इतर कार्यकर्त्यांना वगैरे काही वाव नाही. म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा पाहिजे असेल तर त्यांच्या घरातच, दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या कार्यकर्त्याला, दुसऱ्या नेत्याला काही संधीच नाही. आता महाराष्ट्रात सुद्धा जी विरोधी पक्ष नेतेपदासाठी जी मागणी चालू आहे ती आता भास्कर जाधव वगैरे सगळ्यांची शिवसेनेतल्या मागणी आहे, कारण शिवसेना मोठा पक्ष आहे विधानसभेतला. परंतु भास्कर जाधव किंवा अन्य काही एखाद्या शिवसैनिकाला ते पद मिळेल विरोधी पक्षनेतेपद असं काही आज सांगता येत नाही. मुळात तसं विरोधी पक्षनेतेपद मिळते का नाही हाच तिथला पुन्हा वादाचा मुद्दा आहे. इकडं दक्षिणेमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर दक्षिणेमध्ये सुद्धा आता स्टालिन हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत. त्यांचे वडील करुणानिधी हे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांच्या स्टालिनच्या भगिनी केंद्रामध्ये मंत्री होत्या. आता तिथंसुद्धा ते आणि त्यांचे धाकटे बंधू यांच्यामध्ये वाद चालू आहे. तिथंसुद्धा सगळं कुटुंब राजकारणात आहे. इकडं माजी पंतप्रधान HD Deve Gowda, त्यांचे कुमारस्वामी हे एक चिरंजीव, दुसरे एक रेवण्णा म्हणून चिरंजीव, असे अनेक चिरंजीव त्यांचे, त्यांच्यामध्ये सुद्धा सगळी घराण्यामध्येच सगळी पदं वाटली जातात असं आपल्याला दिसतं. जयललिता हा फक्त अपवाद होता. MG Ramachandran यांच्यामधले सुद्धा घरातले काही लोक आले ते पुढं, परंतु जयललिता ह्या थेट काही अशा रामचंद्रन यांच्या कन्या किंवा अशा वारसदार नव्हत्या, नात्यानं वारसदार नव्हत्या. बंगालमध्ये तशीच परिस्थिती आहे. बंगालमध्ये ममता बॅनर्जी ह्या स्वतःच्या बळावरती तिथं उभारल्या आहेत, पण आता त्यांनी सुद्धा आपल्या एका नातेवाईकाला पुढं आणायला तिथं सुरुवात केलेली आहे. काँग्रेस महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे स्वतः शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष आहेत, स्थापनेपासून ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या कन्या खासदार आहेत, त्यांचे पुतणे अजितदादा पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या पक्षाचे सुद्धा ते प्रमुख आहेत. त्यांच्याच घरामध्ये खासदारकी आहे, आमदारकी आहे, अनेक पदं आहेत. म्हणजे पवार घराण्यातलेच अनेक जण पदावरती आहेत असं अनेक ठिकाणी दिसतं. याला थोडासा भारतीय जनता पक्ष अपवाद आहे, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीतून लोक आलेले आहेत, नेते आलेले आहेत, ते त्यांच्या घराणेशाही सकट भाजपमध्ये आलेत असं आपल्याला दिसेल. अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सुद्धा जे असे आलेले नेते आहेत बाहेरून, ते स्वतः मंत्री आहेत, त्यांचे चिरंजीव लोकसभेला उभारतात, कोण आमदारकीला उभारतात, असंच दिसतंय आपल्याला. शिवसेनेतही थोडीफार तशीच परिस्थिती आहे. त्यामुळं सगळीकडं घराणेशाही झालेली आहे आणि या घराणेशाहीमुळं सामान्य कार्यकर्ते यांना फारशी संधी मिळत नाही. पहिल्यांदा आपल्या मुलाचा किंवा आपल्या घरातल्या मंडळींचा, आपल्या नातवाचा असा विचार केला जातो आणि नंतर काहीतरी एखादं किरकोळ पद असेल तर मग आपल्या कार्यकर्त्याचा विचार केला जातो असं आपल्याला दिसतंय.
एकापेक्षा जास्त पदं देता येत नाहीत अनेकदा, म्हणून सुद्धा केवळ बाहेरच्या कार्यकर्त्यांना संधी मिळते, अन्यथा सगळं कुटुंब रंगले राजकारणात अशीच सगळीकडे परिस्थिती आहे. फार पूर्वी राजेशाही होती आणि राज्यशास्त्रामध्ये असेल किंवा इतिहासामध्ये सुद्धा राजेशाहीचे दोष म्हणून सांगितले जायचे. दोष अशा करता की एखादा राजा असेल तर त्याचा वारसदार, त्याचा मुलगा, त्याचा नातू हा कर्तबगार नसेल तर तो त्याचा सगळा कारभार लोकांना सहन करायला लागायचा. त्या राजेशाहीला आपण टीका करत होतो, राजेशाहीला नावं ठेवत होतो, ही लोकशाही असं आपण म्हणतो, परंतु प्रत्यक्षात मात्र लोकशाहीच्या नावानं पुन्हा एकदा घराणेशाही आणि ही राजेशाहीच आपल्याकडं सुरू आहे. तर त्यामुळं काय होतंय की कार्यकर्त्यांच्यावरती अन्याय होतो. अर्थात आता कार्यकर्ते सुद्धा आपलीच घराणेशाही पुढं करायला लागतात. आता उदाहरणार्थ आरक्षण पडलं की आरक्षणामध्ये समजा आपल्याला संधी मिळाली नाही तर मग आपल्या घरातल्यांनाच पुढं करायचं, आपल्या मुलालाच पुढं करायचं आणि कुठल्या नातेवाईकालाच पुढं करायचं. नगरसेवक पदासाठी सुद्धा, ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा, पंचायत समितीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती सगळीकडे आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्या नातेवाईकाला, विशेषतः आपल्या मुलाला, घरातल्या मंडळींना किंवा नातवाला पुढं करण्याकरता सगळ्यांची धडपड सुरू आहे. सहकारी साखर कारखाने म्हणायचे नुसते सहकारी साखर कारखाने, पण पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबाच्या ताब्यात आहेत. अर्थात त्यांनी त्याच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, त्यांनी स्थापनेसाठी खूप मोठी खटपट केलेली होती, खूप संघर्ष केलेला होता, हे सगळं खरं आहे. परंतु तिथं सुद्धा घराणेशाहीच आहे. म्हणजे राजेशाहीला नावं ठेवत ठेवत आपण घराणेशाही जोपासलेली आहे. अनेक पतसंस्था असतील, अनेक सूतगिरण्या असतील, सहकारी संस्था असतील, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, इथं सुद्धा परंपरेनं वर्षानुवर्ष एकाच घराण्याकडे सत्ता राहिलेली आहे. आपल्या संपूर्ण देशाचा जर आपण बारकाईनं जर विचार केला आणि महाराष्ट्राचाही जर आपण विचार केला तर आपण असं म्हणतो की महाराष्ट्रात संपत्ती भरपूर आहे, देशात पैसा भरपूर आहे, शेतीचं उत्पादन भरपूर आहे, परंतु विकास होत नाही, योग्य पद्धतीनं कामं होत नाहीत, नेते व्यवस्थित काम करत नाहीत, कार्यकर्ते नेते काम करत नाहीत. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की घराणेशाही हे सुद्धा ह्याला कारणीभूत असू शकतं. घराणेशाहीमुळं अनेक ठिकाणी त्या त्याच घरातल्या लोकांच्याकडे सत्ता गेली आणि त्यांच्यामध्ये जर कर्तबगारी नसेल तर मात्र अनेकदा त्यांचं समाजाचं, त्या देशाचं, त्या राज्याचं, त्या एखाद्या संस्थेचं नुकसान होऊ शकतं असं आपल्याला दिसतं. त्यामुळं विसुभाऊ बापटांचा जो कार्यक्रम आहे कुटुंब रंगले काव्यात, तसाच कार्यक्रम सगळा, म्हणजे केवळ मी ठाकरे बंधूंच्या युतीबद्दलच म्हणतोय असं नाही, सगळीकडेच असा कुटुंब रंगले राजकारणात असाच कार्यक्रम चालू आहे. आणि कार्यकर्ते असतील, नेते असतील वेगवेगळ्या पातळीवरचे, ते वरच्या पातळीवरच्या घराणेशाहीला सुद्धा प्रोत्साहन देतात. आता बघा, काँग्रेसमध्ये सुद्धा सोनियाजी गांधी ह्या काँग्रेसचं नेतृत्व करत होत्या, त्यानंतर राहुल गांधी काँग्रेसचं नेतृत्व करत होते. आता राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काही फार यश मिळत नाही म्हणल्यानंतर प्रियंका वाड्रा यांना पुढं आणायचा प्रयत्न काँग्रेसचे कार्यकर्तेच करतायत. काँग्रेसचे कार्यकर्ते नेतेच त्याला जबाबदार आहेत. म्हणजे तिथं सुद्धा एखाद्या नवीन तरुण होतकरू कार्यकर्त्याला संधी द्यावी, त्यानं नेतृत्व करावं असं होत नाहीये. तुलनेनं तुम्ही पहा की भारतीय जनता पक्षामध्ये मग अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, आता नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा अमित शहा आता केंद्रीय गृहमंत्री आहेत, यांना काही कुठल्या घराणेशाहीचा वारसा नाही किंवा त्यांच्याकडे वारसा आलेला नाही आहे फार मोठा, तरीसुद्धा ते पद्धतशीरपणे सगळ्या देशाचा कारभार करतायत असं आपल्याला दिसतंय. अनेकदा घराणेशाहीमध्ये ज्याच्यामध्ये फारसं कर्तृत्व नाही अशा व्यक्तीला सुद्धा केवळ घराण्याच्या पुण्याईमुळं, घराण्याच्या नावामुळं संधी मिळते आणि त्यामुळं त्या त्या समाजाचं, त्या संस्थेचं, त्या राज्याचं, त्या जिल्ह्याचं, त्या तालुक्याचं सुद्धा नुकसान होतं असा आत्तापर्यंतचा इतिहास आपल्याला सांगतो. तर पुन्हा एकदा सगळीकडं सगळ्याच पक्षात, आता कुठला पक्ष भारतीय जनता पक्ष जो काही अपवाद आहे फार मोठा असं नाही आहे. मी मगाशीच म्हटलं की अनेक लोक त्या पक्षामध्ये सुद्धा <coughs> जे आलेले आहेत ते सुद्धा घराणेशाही जोपासतच आलेले आहेत. सगळ्या पक्षामध्ये घराणेशाही बोकाळलेली आहे, वाढलेली आहे आणि त्याचं कोणाला काही वाटतही नाही विशेष. <coughs> कार्यकर्तेच नेत्याच्या चिरंजीवाला पुढं करतात, त्यांचे फोटो लावतात, त्यांचे वाढदिवस साजरे करतात असं आपल्याला दिसेल. तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कुटुंब रंगले राजकारणात असा प्रयोग सुरू आहे. पाहूया काय नेमकं होतंय ते कळेलच आपल्याला लवकर. 15 तारखेलाच निवडणूक आहे, मतदान आहे आणि 16 तारखेला त्याची मतमोजणी आहे. त्यावेळेला आपल्याला निश्चितपणे कळू शकेल की कुटुंब रंगले राजकारणात ही संकल्पना यशस्वी होतीये का कार्यकर्ते रंगलेत राजकारणात ही संकल्पना यशस्वी होती. पाहूया काय होतं ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.